राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. बिग बॉस 5 हा सीझन काल संपलेला आहे आणि या बिग बॉस 5 सीझनचा विजेता झालेला आहे तुमच्या सर्वांचा लाडका सुरज चव्हाण. पण मित्रांनो, हा सीझन जिंकल्यानंतर सुरज चव्हाणला किती पैसे भेटले, सुरज चव्हाणला त्याच्यासोबत आणखी कुठल्या कुठल्या फॅसिलिटी भेटल्या, ह्या सगळ्या गोष्टींवरती हा व्हिडिओ बनवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरज चव्हाणबरोबर आपला तुमच्या आमच्या सर्वांचा लाडका धनंजय पवार DP आणि अजून त्यांच्यासोबतचे जे काही स्पर्धक होती त्या सगळ्यांना किती पैसे भेटले आणि सुरज चव्हाणला किती भेटले, ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 80 दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सुरज चव्हाण हा बिग बॉसच्या घराच्या बाहेर आला आणि तो जसा घराच्या बाहेर आला तसा हा बिग बॉस 5 या सीझनची सांगता झाली. या सीझनला ritesh deshmukh हे होस्ट करत होते आणि तुम्हाला माहिती आहे की सुरज चव्हाण हा ज्या वेळेला त्यांनी घरात एंट्री केली तेव्हापासूनच एकदम शांत डोक्याने म्हणा किंवा डोक्यालिटीने तो खेळत राहिला आणि तुमच्या आमच्या सगळ्यांची मनं जिंकत राहिला. त्याच्यानंतर हा सीझन तो जिंकलेला आहे. परंतु आता जिंकल्यानंतर त्याला किती पैसे भेटले, बाकीच्या स्पर्धकांना किती पैसे भेटले, तर मित्रांनो, बिग बॉस 5 हा सीझन जिंकल्यानंतर सुरज चव्हाणला जो चेक देण्यात आलेला आहे तो चेक आहे 14,60,000 रुपयांचा आणि हा चेक ritesh deshmukh यांच्याकडून हा विस्तारित केला गेला आणि म्हणजे बिग बॉसकडून सुरज चव्हाणला भेटलेला आहे. त्याचबरोबर 10 लाख रुपयांची ज्वेलरीचे वाउचर्स देण्यात आलेले आहेत सुरज चव्हाणला. म्हणजे 14,60,000चा चेक म्हणजे कॅश प्राईज भेटणार, 10 लाख रुपयांचे ज्वेलर्स तो खरेदी करू शकतो असे वाउचर्स भेटणार. त्याचबरोबर एक टू व्हीलर देखील त्याला भेटणार आहे, बाईक भेटणार आहे त्याला. आणि अशा आता हे तर फक्त बिग बॉसकडून अधिकृतरित्या पैसे भेटलेले आहेत, परंतु बिग बॉसच्या नंतर आता तो ज्यावेळेला प्रमोशन करेल प्रत्येक गोष्टीचं, त्याच्यानंतर जो त्याला पैसे भेटतील तो त्या पैशाची अमाऊंट खूप मोठी असू शकते, लाखांमध्ये असू शकते वगैरे. पण आत्ता बिग बॉसकडून तरी त्याला एवढंच भेटलेले आहेत. आणि याबरोबर धनंजय पवार असेल, आपले निक्की असेल आणि अभिजित पवार असेल, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की त्यांना देखील पैसे भेटलेले आहेत. परंतु जान्हवी किल्लेकर जी आहे ही बिग बॉसमधून पहिलीच बाहेर पडलेली, तिने 9 लाख रुपये कॅश घेऊन.